हॅलो नमस्कार, अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला modak ही रेसिपी घेऊन आली आहे आणि हे modak फक्त 3 साहित्य वापरूनच आपल्याला modak करायचे आहे आणि अतिशय टेस्टी आणि सुंदर पण होतात आणि फार वेळसुद्धा लागत नाही. घरच्या साहित्यामधूनच आपल्याला हे modak करायचे आहे आणि तुम्हाला मी पुढं व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. गणपती बाप्पाचे आगमन खूप जोरदार होणार आहे. क्यूटशा गणपतीला अतिशय सिंपल असे modak करून दाखवणार आहे. फक्त आपल्याला 3 साहित्य वापरायचे आहे आणि 3 साहित्य वापरूनच आपण modak करणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरू. गणपती बाप्पा मोरया. चला आपण आता modak करायला सुरुवात करू. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे तुम्ही लाल शेंगदाणे घेऊ शकता किंवा असे पांढरे शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. कोणत्याही शेंगदाण्याचे तुम्ही modak करू शकता आणि आपल्याकडे सहसा शेंगदाणे असतातच आणि 10 दिवस वेगवेगळे modak करायचे आहे, म्हणून आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे modak करून दाखवणार आहे. इथे आपल्याला 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे आणि गॅसवर कढई ठेवायची आणि मंद आचेवर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवर भाजल्यानंतर काय होते, आतमधून सुद्धा चांगले भाजले जातात, म्हणून हलक्या हाताने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि आता आपले शेंगदाणेसुद्धा बांधून झालेले आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन तर होणारच आहे, उद्यालाच आहे गणपती बाप्पाचं आगमन. आणि नंतर काय करायचं, त्याची आपल्याला साल काढून घ्यायची. जेवढे साल निघते तेवढे काढून घ्या किंवा नाही निघाले तरी चालेल. आणि नंतर आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे. थोडेसे जाडसर असले की नंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गूळ मात्र अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी तुम्ही गूळ टाकू शकता, आपल्या आवडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण त्यामध्ये टाका. आणि दोन्ही साहित्य एकत्र करूनच आपल्याला मिक्सरवर छान असं फिरून घ्यायचं आहे. आता छान असं बारीकसुद्धा झालेलं आहे आणि आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूप टाकू शकता, परंतु मी तूप काही टाकलेलं नाही आहे. फक्त विलायची पूड आपल्याला बारीक करून त्यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. आणि साच्याला थोडं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. इथे मी तूप लावलेलं आहे आणि चांगलं आपल्याला दाबून भरायचं आहे. बघा आपला modak किती सुंदर निघालेला आहे. मी आधीसुद्धा modak करून ठेवले आहे एका प्लेटमध्ये. बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व modak असे करून घ्यायचे आहे. साच्याने जर केले ना कसं दिसतात ते चांगले आणि लवकरसुद्धा होतात, नाहीतर मग आपल्या साध्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बोटाने सुद्धा करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि याच्या आधीसुद्धा मी मोदकचे बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही अनिता गृहिणी किचनला सर्च करा आणि नक्की व्हिडिओ बघा.